नैसर्गिक आपत्तीमुळे चार वर्षापूर्वी झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाई वितरणाचा मुद्दा अखेर निकाली निघाला आहे. यामुळे भरपाईसाठी ताटकळत बसलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपये लवकरच वितरित केले जातील, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे दोन हजार वीसमध्ये शेतींचं नुकसान झालं होतं, मात्र शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नव्हती. त्यानंतर राज्याच्या काही भागात सलग दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसमध्ये पिकांचं नुकसान झालं होतं. याच काळात कोविड साथीचा रोग या ठिकाणी आलेला होता, त्यामुळे भरपाईचा प्रस्ताव जो आहे तो धूळ खात या ठिकाणी पडलेला होता. पुण्यासह राज्यातील इतर विभागाच्या महसूल आयुक्तांनी त्याबाबत राज्य शासनाकडे पाठपुरावा चालू ठेवला होता. ही समस्या निकाली काढण्यासाठी मुख्य सचिवांनी नैसर्गिक आपत्ती संदर्भातील राज्य कार्यकारी समितीची बैठक देखील या ठिकाणी घेतलेली होती. मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्या म्हणण्यानुसार गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरला बैठक झाल्यानंतर शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी मान्यता दिली होती, परंतु शासनाकडून अंतिम आदेश काढला जात नव्हता. अखेर महसूल विभागाचे उपसचिव संजय धारूरकर यांनी बुधवारी मदत मंजुरीचे आदेश या ठिकाणी जारी केलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी ही फार मोठी आणि आनंदाची बातमी मानावी लागेल, कारण दोन हजार बावीसची जी काही नुकसान भरपाई आहे ती येत्या पाच ते सहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.